महावितरण क्रिकेट लीग-2024 स्पर्धा संपन्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त दिनांक 1 मे रोजी महावितरण क्रिकेट लीग-2024 स्पर्धेचे आयोजन हे नांदेड शहरातील आंबेडकर भवन समोर नमस्कार चौक, माळटेकडी गुरुद्वारा परिसर या ठिकाणी महावितरणचे अधिकारी व कर्मचारी व्यवस्थापन समिती नांदेड परिमंडळ यांच्या वतीने करण्यात आले होते. या क्रिकेट लीगमध्ये नांदेड, हिंगोली तसेच परभणी येथील 16 संघ सहभागी झाले होते. बेस्ट बॅट्समॅनसाठी हरणाई इंजिनियर्स यांच्याकडून 2100 रुपयांचे पारितोषिक, तर बेस्ट बॉलरसाठी नेहा इलेक्ट्रिकल्स यांच्या वतीने 2100 रुपये आणि महाराष्ट्र इलेक्ट्रिकल्स यांच्या वतीने प्लेअर ऑफ टुर्नामेंट यांच्यासाठी 3100 रुपयांचे पारितोषिक ठेवण्यात आले होते. या क्रिकेट सामन्यामध्ये प्रथम पारितोषिक हे महावितरण केसरी संघाने पटकाविले, तर दुसरे पारितोषिक हे विद्युत भवन रायडर्स यांनी पटकाविले, तर तिसरे पारितोषिक हे महावितरण रॉयल चॅलेंजर्स या संघाने पटकाविले. सर्व सामने यशस्वी करण्यासाठी काळेवाड तौसिफ पटेल, मिलिंद कांबळे, शैलेंद्र पाटील, पंडित आंबेकर, महेश गट्टुवार क्षीरसागर, मोहनसिंग सांगळे, ईश्वरसिंग टेलर, मोहनसिंग झांगडे, रतनसिंग दुकानदार, पंडित तेलंग, अशोक कुटेकर, गिरीश डोणगावकर, प्रमोद देशमुख, विजय रणखांब, गुरुभाई यांनी यावेळी परिश्रम घेतले. या क्रिकेट सामन्यांसाठी पंच म्हणून विराट अकॅडमीचे संचालक सुनील यादव आणि त्यांचे सहकारी यांनी अंपायरिंग केली. गोविंदा टर्फचे व्यवस्थापक साजनभाईंनी सदरील क्रिकेट टुर्नामेंट यशस्वी करण्यासाठी सहकार्य केले.
या महावितरणमध्ये आज या क्रिकेटच्या मॅचेस चालू आहेत आमच्या. याचा उद्देश एकच आहे की यांचा एक आपल्या ह्या समितीचा मी एक अभिनंदन करू इच्छितो. या क्रिकेट मॅचेस घेऊन एक सांघिक भावना निर्माण करण्याचं काम हे आमची ही समिती करते आणि एक सांघिक भावना ह्या खेळाच्या माध्यमातून महावितरणमध्ये काम करीत असताना, जनतेची, देशाची, राज्याची सेवा करीत असताना एक सांघिक भावना प्रत्येक गोष्टीला कामाला येते. म्हणून ह्या क्रिकेटच्या माध्यमातून, खेळाच्या माध्यमातून एक सांघिक भावना, सांघिक एकत्रीकरण, एकजूट, संघटित या सगळ्या गोष्टी या खेळामध्ये येतात. म्हणून हे क्रिकेटच्या मॅचेस घेणं आवश्यक वाटतं आम्हाला. आणि या तिन्ही जिल्ह्यामधून अत्यंत चांगल्या उत्साहाने संघ येऊन प्रत्येक खेळाडू उत्साहाने खेळत आहे. या क्रीडा यशस्वी करण्यासाठी श्रवण इलेक्ट्रिकल नांदेड यांच्याकडून सुद्धा 21,000चं प्रथम पारितोषिक ठेवलेलं आहे. यांचं योगदान प्रत्येक वर्षी या क्रिकेट लीगला लाभते. द्वितीय स्वामी समर्थ मल्टी सर्व्हिस याही कंपनीने आम्हाला खूप मदत केलेली आहे. त्यांच्याकडनं सुद्धा 11,000चं बक्षीस या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि अनुज इलेक्ट्रिकल नांदेड यांचंही या ठिकाणी योगदान आहे या लीग मॅचमध्ये. म्हणून त्यांच्या वतीने किंवा आमच्या ह्या समितीच्या वतीने त्यांचेही या ठिकाणी अभिनंदन आणि आभार व्यक्त केलं पाहिजे. कारण स्पॉन्सर असल्याशिवाय सगळ्या गोष्टी होत नाहीत. म्हणून हे स्पॉन्सर लोक असल्यामुळे छान आहे, काम चालू आहे. म्हणून यांचंही या ठिकाणी योगदान आहे आणि त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती व महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्त जे टुर्नामेंट ठेवलेले आहेत आपण क्रिकेटचे. त्याच्यामध्ये टोटल 16 संघाचा समावेश झालेला आहे आणि याच्यामध्ये फर्स्ट जे पारितोषिक आहे 21,000 रुपयाचं आहे, दुसरं आहे 11,000 रुपये आणि तिसरं जे पारितोषिक आहे 7,000 रुपये. याच्यानंतर मॅन ऑफ the series जो राहील त्याला 2100 रुपये आहे, बेस्ट बॉलरला 2100 रुपये आहेत आणि बेस्ट बॅट्समनला 2100 रुपये असं पारितोषिक आहे याच्यामध्ये.
कोणत्या जिल्ह्याचा समावेश आहे सर याच्यामध्ये?
याच्यामध्ये नांदेड परिमंडळ अंतर्गत नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा आणि परभणी जिल्हा तिन्ही जिल्ह्यातल्या टीमचा याच्यामध्ये समावेश आहे, सहभाग आहे.
आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन याचं औचित्य साधून आज आम्ही महावितरण क्रिकेट लीगचं आयोजन केलेलं आहे. एकंदरीत या क्रिकेट लीगमध्ये 16 टीमने सहभाग घेतलेला आहे आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात सगळी ही टुर्नामेंट चालू आहे, मॅचेस चालू आहे. सगळे कामगार दिनानिमित्त एन्जॉय करत आहेत आणि अत्यंत चांगलं आयोजनाचा कार्यक्रम झालेला आहे.
प्रथमतः मी आमच्या महावितरणच्या सर्व अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं आणि सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. महत्त्वाची गोष्ट आहे की महावितरण ही अत्यावश्यक सेवा आहे. जनतेला 24 तास सेवा आम्ही पुरवणारी ही महावितरण कंपनी असल्यानं आमच्या कर्मचारी बांधवामध्ये नेहमी टेन्शनचं काम असते आणि या टेन्शनला मुक्त होण्यासाठी क्रीडा म्हणजे खेळाची फार नितांत अत्यंत गरज आहे आणि या खेळाच्या माध्यमातून माणसाचं एक समाधान, एक आनंद आणि काहीतरी समाधान याच्यातून मिळालं पाहिजे, हे या निमित्त आणि कारण ठरलेलं आहे. कामगार निमित्त, कामगारांच्या आमच्या निमित्तानं कामगारांचा जे काही कामगार दिन आहे, महाराष्ट्र आज आपला एक महाराष्ट्र दिन आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं असा त्रिवार कार्यक्रम या निमित्तानं घेण्यात आलेला आहे आणि आमच्या कर्मचारी बांधव टेन्शन मुक्त झाला पाहिजे. क्रीडेच्या माध्यमातून आणि आपल्या खेळाच्या माध्यमातून त्याला एक ऊर्जा आणि प्रेरणा मिळत असते आणि तो आनंदी असतो. आज जर ऊर्जा मिळाली तर उद्या आमचा माणूस काम करायला सदैव तयार असतो. 24 तास सेवा असणारी ही वीज आमची कंपनी आहे. जनतेला 24 तास सेवा देण्यासाठी आम्हालाही ऊर्जा फार महत्त्वाची आहे. ही ऊर्जा आम्हाला खेळाच्या माध्यमातून मिळते, म्हणून हा आनंददायी कार्यक्रम खेळाच्या माध्यमातून आमच्या सर्व कर्मचारी अधिकारी यांच्या माध्यमातून राबवण्यात आला. खरोखर आम्ही सर्व महावितरणच्या कर्मचारी अधिकाऱ्यांच्या या ठिकाणी अभिनंदन करतो आणि सर्व कामगारांना या क्रीडेच्या निमित्तानं, कामगार दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.